सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे 46 एपिसोड यापूर्वीच आपल्या चॅनलवर पोस्ट केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग सचिनचं बाळ पाहिलं आणि लताचा निरोप घेतला. मयुरी आणि मेघा बाहेर आल्या आणि आज संध्याकाळी रॉयल बॉयज सचिनच्या बच्चे पार्टीनिमित्त जमणार होते. त्यांचं नेहमीचं ठिकाण ठरलेलं होतं. आता यांना पार्टी करायला तर अजिबात निमित्त लागत नाही. कोणी नवीन गाडी घेतली की द्या पार्टी, मुलांचे बर्थडे, बायकांचे बर्थडे, स्वतःचे बर्थडे आणि ॲनिव्हर्सरी या सगळ्यांची सुद्धा पार्टी चालायची. मुलगा झाला की द्यायची पार्टी, जॉबमध्ये प्रमोशन द्या पार्टी. राहुल तर काय करायचा, जास्त ऊस तुटून गेला तरी पार्टी द्यायचा. आणि असलं काही निमित्त जर नाही ना सापडलं तर मग आज खायची पार्टी म्हणून खायची आणि एखाद्याला म्हणायचं आज तूच द्यायची म्हणजे द्यायची, आम्हाला तुझ्याकडून खायचं आहे. मग निमित्त काहीही नसलं तरी चालतं, कारण एकमेकांना भेटणं आणि दंगामस्ती करणं, एकमेकांची टांग खेचणं हेच खूप मोठं निमित्त असायचं. आणि मग सतत वर्षभर एकत्र येणं घडायचं. मग अर्जुनरावसुद्धा आता घरी आले बायकोला घेऊन आणि तयार व्हायला लागले. आणि मयुरी हळूच म्हणाली, अहो अर्जुनराव. आणि अर्जुनराव नेहमीप्रमाणेच म्हणाले, का हो? तशी ती थोडी हसली आणि म्हणाली, मी काय म्हणते ऐका ना. आणि अर्जुनराव थोडे जवळ गेले आणि म्हणाले, बोला, आज गजरा आणू का? आणि तिला अजून हसून म्हणाली, चालेल, पण तुम्ही आज घेणार ना? अर्जुनराव म्हणाले, काय करू, घेऊ की नको? ती म्हणाली, घ्या, पण लवकर घरी या, मी वाट बघते. असं फार लाडात आणि म्हणाली आणि डोळा मारला. आणि अर्जुनराव म्हणाले, आता मी जातच नाही, मोरदे तिकडं पार्टी. आज बायकोचा मूड खूपच जंगी दिसतोय, बहुतेक आज तुझीच नशा होणार मला. आणि ती हसली आणि म्हणाली, जा ना गप्प, नाहीतर तुमची रॉयल गँग तुम्हाला उचलून न्यायला येईल. आणि तो हसून म्हणाला, ते बाकी खरं आहे, पण मयू एक चहा दे ना तुझ्या हातचा प्लीज, आपल्या दोघांसाठी छान चहा कर. मग ती चहा करायला गेली आणि तोही तिच्या मागे मागे गेला तिचं डोकं खायला. मग तिथं 2-3 लायटर पडले होते. मयुरी काय करायची, जुनी वस्तू पटकून फेकून देत नव्हती, कारण तिला माहीत होतं नवीन लायटर बंद पडतो आणि जुना चालायला लागतो. आणि जेव्हा जुना बंद पडला की नवीन लायटरनं विश्रांती घेतलेली असते आणि तो जुना झालेला असतो आणि तो पुन्हा चालायला लागतो. मग तिनं एक लायटर घेतला, खूप प्रयत्न केले, त्यानं गॅस पेटलाच नाही. मग दुसरा जुना लायटर घेतला, त्यानं गॅस लगेच सुरू झाला.
आणि अर्जुनराव म्हणाले, बायको अगं किती पेटवा पेटवीची कामं करतेस गं, किती लायटर जमा करून ठेवले आहेत. ती म्हणाली, मी काही आग लावून फिरत नाही इतरांच्या घरात. आणि बघा तुमचे नवे लायटर अजिबात चालत नाहीत, पण जुने झाले की चालतात, आणि म्हणून मी सगळे जुने ठेवले जपून. अर्जुनराव म्हणाले, बायकोचं पण तसंच असतं, जुनी झाली की चांगली चालते, नवीन असताना कुरकुर करते. आणि मग ती हसून चहा ठेवू लागली. आणि अर्जुनराव म्हणाले, आणि मी काय म्हणतो, जर नवीन बायको आणली आणि ती कुरकुर करायला लागली तर जुनी पण असावी ना काम चालवायला. आणि आता तिने विशिष्ट अशा प्रकारे मुंडी हलवली आणि म्हणाली, गप्प बसा, गुपचूप चहा प्या, तुमच्या असल्या गप्पा ऐकून ऐकून माझं डोकं फिरायला लागलं हल्ली. आणि त्यानं आता तिला मिठीत पकडली आणि उभी उचलली. तशी मयुरी खूप हसायला लागली आणि गोल गोल फिरवून 2-3 वेढे काढले आणि पुन्हा खाली ठेवली. आणि ती म्हणाली, आता हे काय असं का केलं? अर्जुनराव म्हणाले, असंच आली लहर आणि केला कहर, आज तुला मिठीत घेऊन फिरवावी असं वाटलं म्हणून फिरवली. मग इतक्यात तिकडून आशू आला आणि तो चिक्की खात आला होता. आणि अर्जुननं सांगितल्याप्रमाणे चिक्कीचा एक तुकडा घेतला आणि आईच्या तोंडात घालायला लागला. आणि मयुरी म्हणाली, मला नको, मी आता चहा पिणार आहे. आणि आता अर्जुनरावांनी स्वतःच्या हातात चिक्की घेतली बरं का, आणि तिच्या तोंडासमोर पकडली आणि तिनं मुकाट्यानं हिप्नोटाईज झाल्यासारखे गुपचूप खाल्ली, अजिबात नकार दिला नाही. आणि त्यानं समोर काय पकडलं हे सुद्धा पाहिलं नाही. आणि आशू म्हणाला, आई त्यांच्या हातून खायची होती ते सांग की, मी चालले तर खाऊ वाटली नाही का? आणि काय सांगता, खरंच मयुरी हसायला लागली आणि म्हणाली, अरे बापरे, खाल्ली होय मी. अरे आशू खरंच सांगते, मला कळलंच नाही की मी कशी खाल्ली, आणि मला खरंच खायची नव्हती, पण तुझ्या बाबांचा हात पुढे आला आणि आपोआप तोंड उघडलं. आणि अर्जुनराव म्हणाले, आता तुझ्या तोंडाला पण सवय झाली माझ्याच हाताची, आणि तुलासुद्धा. आणि बऱ्याच कुणाकुणाला माझी सवय आहे बरं का. आणि हे खरं होतं, तिला कळलंच नाही की कधी तिचं तोंड उघडलं आणि आपोआप तिच्या तोंडात चक्की आली. कारण तिला भरवण्याचा जन्मसिद्ध हक्क त्याचा आणि त्याच्या हातून खाण्याचा जन्मसिद्ध अधिकार तिचा. तिथं होकार नकार परवानगी चालत नाही. आणि अर्जुनराव तर तसलं ऐकून सुद्धा घेत नाहीत. त्यांनी तोंडापुढे घेऊन जातील ते गुपचूप तोंड उघडून खायचं.
कारण आता ते विष तर नसणार हे नक्की, मग त्यांच्यावर विश्वास ठेवून खायचं. मग आता मध्येच चहा शिजत असताना गॅसच संपला आणि अर्जुनराव म्हणाले, बघ बरं झालं की नाही, मी आहे तोपर्यंत गॅस संपला. आणि त्यानं दुसरा गॅस जोडून दिला आणि तिनं पुन्हा नवीन लायटर घेतला, पण त्यानं गॅस पेटलाच नाही, जुन्या लायटरनेच पेटला. आणि अर्जुनराव म्हणाले, आता याच्या मायला याची काय नाटकं आहेत गं. पण मी काय म्हणतो मयू, बाईसुद्धा अशी पेट घ्यायला नखरं करते बरं का, पण मी जवळ आलो की लगेच पेटते आमची बायको, बघायचं आहे का, असं म्हणून त्यानं तिच्या कमरेत हात घातला आणि तिच्या पोटाला कमरेला गुदगुल्या करायला लागला आणि तिला खूप कसं तरी झालं आणि अंगावर शहारे यायला लागले. आणि ती खूप हसून म्हणाली, अर्जुनराव सोडा ना, तुम्हाला चहा प्यायचा आहे ना, मग तिकडे जाऊन बसा. आणि अर्जुनराव म्हणाले ओके. आणि पुन्हा तिला खूप घट्ट मिठी मारली आणि गाल चावून निघून गेले. आणि ती हसतच म्हणाली, आज काय घेण्याआधीच रोमॅन्टिक व्हायला लागले काय तुम्ही, मग संध्याकाळी घेऊन आल्यावर किती रोमॅन्टिक व्हाल. आणि तो हसून म्हणाला, तू म्हणशील तितकं, आपल्याकडे रोमॅन्टिकपणाला कमी नाही. आणि मग ती म्हणाली, काय हो, आणि मला आणि कोमलला तर माहीत आहे आणि बहुतेक मितूलासुद्धा, पण मेघा आणि लताचं काय, त्यांना माहीत आहे का हो तुमच्या पिल्लू पिल्लूबद्दल? आणि अर्जुनराव म्हणाले, मला नाही माहीत, पण तू काही बोलली नाहीस ना? ती म्हणाली, नाही बाबा, आपण काही नाही बोललो, उगीचच बोलायचं आणि फसायचं. मग अर्जुनराव मोबाईल बघत बसले आणि ती चहा घेऊन आली. आणि फेसबुकवर काय ते बायकांचे फोटो टाकले होते, बाळाला स्तनपान करताना वेगवेगळ्या देशातल्या बायका कशा दिसतात यावर सुद्धा कोणीतरी व्हिडिओ करून टाकला होता. आणि बाई ग, मयुरीला वाटलं कोणताही विषय लोकांना कमीच पडतो. आणि अर्जुनराव तिला म्हणाले, मयू हे बघ ना, तुला नक्की कोणती आवडते सांग. मग पहिली होती अमेरिकेत, दोन्ही स्तन उघडे ठेवून बाळाला पाजत होती. दुसरी जपानची, स्तन बाळाच्या हातात दिला होता आणि वाकून पाजत होती. आणि असे बरेचसे उघडे राहून स्तनपान करणाऱ्या बायका होत्या. आणि एक इंडियन जी होती ती आपली साडी घालून पाजत होती, पण पदर दोन्ही स्तनाच्या मधून घेतला होता आणि स्तन उघडे. आणि ती म्हणाली, ठेवा तिकडे फोन आणि शांत चहा प्या. काय हो सारखं सारखं तेच बघायचं, तुम्हाला कंटाळा येत नाही का?
आणि अर्जुनराव म्हणाले, आता दाखवणाऱ्याला कंटाळा येत नाही तर बघणाऱ्याला कशाला कंटाळा येईल. आणि मी काय म्हणतो, या बायकांना कपडे मिळत नाहीत का? का उघड्या फिरतात दाखवत कुणास ठाऊक. मयुरी म्हणाली, बघा ना, आणि तिकडे इंग्लंड अमेरिकेमध्ये तर थंडी किती जास्त असते म्हणतात, मग यांनी तर सतत झाकून राहिलं पाहिजे की नाही? उलट किती कमी कपडे घालतात या, यांना थंडी वाजत नाही का? अर्जुनराव म्हणाले, थंडी वाजू नये म्हणून त्या बियर पितात, आणि आपल्याकडे बघ बायका किती कपडे घालतात, अगदी अंग भरून, इतकं गरम होत असतानाही. आणि आमची पंचायत करून ठेवायची, लवकर सुरुवात होतच नाही, कपडे काढण्यातच 2 तास, त्यात इथे एक पिन तर तिथे एक पिन, सगळीकडे टाचण्या टोचून <laughs> ठेवायच्या. म्हणजे नवरा रोमॅन्सची हवा भरून जवळ आला की पिनं टोचून त्याची सगळी हवा निघून जावी आणि उगीचच कपड्यांवर कपडे चढवायचे, असं तो तिच्या साडीकडे बघून म्हणाला. आणि ती म्हणाली, गप्प बसा, आता कोणत्याही गोष्टीवर शेरेबाजी करू नका, जा पटकन आणि या पटकन, माझ्या साडीवर काही बोलायचं नाही. आणि अर्जुनराव म्हणाले, राहिलो पण जे साडीच्या आत आहे त्यावर तर बोलू शकतो ना. आणि ते म्हणाले, अजिबात नाही, निघा पटकन. आणि अर्जुनराव म्हणाले, मग काय आज संपच होय माझ्या विरोधात, मग रात्री घरी येऊ की नको? ती म्हणाली, घरी नाही येऊन काय करणार, कुठं जाणार? आणि अर्जुनराव म्हणाले, जातो आपलं कुठंतरी प्रेमाच्या शोधात. ती म्हणाली, जा जा, असं शोधून प्रेम मिळालं असतं तर खूप झालं असतं. अर्जुनराव म्हणाले, हे अगदी खरं आहे, प्रेम शोधून मिळत नाही तर ते मिळवावं लागतं, जबरदस्ती खेचून आणावं लागतं, असं अर्जुनराव आता थापा मारत बसले. इतक्यात सचिनचा फोन आला आणि म्हणाला, अर्जुन तू निघाला का नाही अजून? लवकर निघ की भाड्या, तुला तर घर सुटतच नाही. आणि अर्जुनराव म्हणाले, कोण इतका अंड्यावर आला आहे, थांब की जरा, का मरायला लागलाय? आणि तिकडून राहुल म्हणाला, अर्जुन तू काय पेरणी करत बसला का, जो तुला उशीर लागलाय? आम्ही सगळे येऊन पोहोचलो, तुझ्याजवळ सचिन असला ना तरच तू वेळेवर असतो, नाहीतर असाच उशीर करतोस. आणि अर्जुनराव म्हणाले, अगदी बरोबर, म्हणून त्या सच्याला सांगा की मला सोडून जाऊ नको, नाहीतर मला सतत लेट शेरा लागणार. चैतन्य म्हणाला, अर्जुन तू ये तरी मग बोलू. अर्जुनराव म्हणाले, आलो आलो, हा निघालो, गाडीवर बसलो सुद्धा. आणि मयुरीने डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, किती खोटं बोलावं माणसानं. आणि ती ओरडून म्हणाली, भाऊजी अजूनही हे इथेच आहेत, काही गाडीवर बसले नाहीत.
तसा तिकडून अभि म्हणाला, अर्जुन गधड्या किती खोटं बोलशील, मी पुण्यावरून इथं वेळेवर येतो आणि तू इथल्या इथे येत नाहीस. आणि अर्जुनराव म्हणाले, तेच ना, मी पुण्याला असतो तर आलो असतो वेळेवर, इथं आहे म्हणूनच येत नाही. आणि चैतन्य म्हणाला, अर्जुन आता येतो की नाही सांग, आता जर खोटं बोलला तर आम्ही सगळे निघून जाणार, मग बस एकटा. आणि अर्जुनराव म्हणाले, आलो आलो, अरे खरंच गाडीवर बसलो. सचिन म्हणाला, नक्की कोणत्या गाडीवर बसला रे तू? आता वहिनी बोलल्या मध्येच, माहीत आहे ना, म्हणजे तू घरातच आहेस. आणि अर्जुनराव म्हणाले, तुझ्या वहिनीचं काय घेऊन बसला, ती आली आहे मार खायला. तसं मयुरीने ठेवण्यासाठी कप उचललेला तुमच्या डोक्यातच घालीन अशी ॲक्शन केली. आणि मग अर्जुनराव मोठ्यानं म्हणाले, अगं आता डोकं फोडतीस की काय, मला सुखरूप माझ्या माणसात जाऊ दे. आणि ती म्हणाली, जा जा. आणि अर्जुनराव फोन ठेवून म्हणाले, ए आलो रे, वाट बघा. आणि तिला म्हणाले, मला आले तुला बोलते, जा जा म्हणते, चल आता जातच नाही, बोल काय करशील. ती म्हणाली, अर्जुनराव जा ना गुपचूप. तो तिच्या हाताला पकडून म्हणाला, सांग की पण नाही गेलं तर काय करशील. आणि तिने तिच्या वेड्या नवऱ्याची समजूत काढण्यासाठी त्याच्या ओठांवर ओठ टेकवले आणि म्हणाली, एक पप्पी दे, दुसरं काय करायची मी, मला तेवढंच येतं. आणि अर्जुनराव हसून पुन्हा तिची पप्पी घेत म्हणाले, आणि मला पण तेवढंच बास, बाय. आणि ती म्हणाली, व्यवस्थित जा, हळूहळू गाडी चालवा. आणि तो हो बाबा म्हणून निघून गेला. आणि तिला गेली एकदाची स्वारी असं म्हणून तिनं सुटकेचा निश्वास टाकला. आणि या माणसाला तिच्यापासून हाकलणं फार अवघड होतं. खूप चिकाटी होती याची, सारखं बायकोला चिकटून राहण्याची. आणि आता ती जरा कुठं नाही टेकली तोवर पुन्हा बेल वाजली आणि ती म्हणाली, कोण आहे? आणि बाहेरून आवाज आला, नवरा. आणि तिनं डोक्यावर हात मारला आणि म्हणाले, तुम्ही अजून गेला नाही होय? आणि अर्जुनराव म्हणाले, जावं की नको असा विचार करतो. आणि ती म्हणाली, अहो तुमच्या मित्रांचे इतके फोन येत आहेत आणि तुम्ही अजून जावं की नको असं विचारत आहात होय? अहो ते किती तडफडतात तुम्हाला भेटायला आणि तुम्ही मात्र असं करता का? आणि तो म्हणाला, बसू दे की तसेच, त्यांना कुठे बाळंतपणाच्या कळा यायला लागल्या आहेत, बसलेत की निवांत, तर बसू दे. ती म्हणाली, पण तुम्ही परत का आला? तो म्हणाला, तुला माझी आठवण येत होती ना म्हणून आलो. अगं एक झप्पी राहिली ना आणि त्यासोबत पप्पी पण पाहिजे. आणि तिनं डोक्यावर हात मारला आणि म्हणाले, आता घ्या पटकन आणि पळा, नाहीतर पुन्हा उशीर झाल्यावर फास्ट गाडी चालवाल. मग त्यानं मिठी मारली आणि म्हणाले, अगं गाडीची चावी राहिली होती म्हणून आलो होतो. असं म्हणून तिच्या मिठीत डोळे मिटले आणि बसले मिठी मारत. आणि थोड्या वेळाने ती म्हणाली, अर्जुनराव अहो झोपला की काय, आता डोळे मिटून काय करता, सोडा ना. अर्जुनराव म्हणाले, तुझ्या मिठीत तू समोर असताना डोळे मिटणं शक्य नाही, नाहीतर तुझं सौंदर्य कसं बघणार? आणि एकदा का डोळे मिटले की पुन्हा उघडणारच नाही, डायरेक्ट ढगात. तशी ती हसली आणि म्हणाली, जा आता. मग एक पापी पण घेतली आणि अर्जुनराव गेले एकदाचे. आणि तिथं गेल्या गेल्या राहुल म्हणाला, हे बघा आलं माकड, आत्ता सोडला वाटतं बायकोनं, आरती करून सोडला ना. सचिन म्हणाला, आरती नाही, भांडी घासायला लावली असतील म्हणून उशीर झाला. अभि म्हणाला, भांडी नसतील रे, पाय चेपायला लावले असतील आणि तरच जायचं असं म्हणाले असतील वहिनी. आणि चैतन्य म्हणाला, ते राहू द्या, पण आता फोनवर ऐकली की आपण, अर्जुन बघू कुठं कुठे हाणला तुला तुझ्या बायकोनं आणि कसा कसा धुतला रे. आणि अर्जुनराव चैतन्याच्या पाठीवर थाप मारत म्हणाले, तुला कशी धुते मेघा, कोपऱ्यात घालून लाता घालते, तसं मला पण केलं. आणि वर बोनस म्हणून ती तुला गुद्दे पण देते की नाही, तसं मला बोनस पण मिळाला, पण पप्पी आणि प्यारवाली झप्पी. आता बोला. तसे सगळे घालात हसले आणि ऑर्डर देऊन गप्पाला आणि चावट वात्रट विनोदाला सुरुवात झाली एकदाची.